आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वसामान्य महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा राज्यात नेहमीच चर्चेला जातो. अनेक बलात्काराच्या, छेडछाडीच्या घटनांमुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर अनेकदा प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. परंतु आता खुद्द महिला पोलीसच सुरक्षित नसल्याचं दिसून येत आहे. राज्यातील आठ महिला पोलिसांवर त्यांच्या तीन वरिष्ठांनीच बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उजेडात आल्याने राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. या सर्व पीडित महिला पोलिसांनी आपल्या वरिष्ठांकडून होत असलेल्या या अत्याचाराविषयीचं पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवल्याने या प्रकरणाला वाचा फुटली आहे. मुंबई पोलीस दलाच्या नागपाडा मोटार परिवहन विभागातील हे प्रकरण आहे. मोटार परिवहन विभागात काम करणाऱ्या आठ महिला पोलीस शिपायांवर तीन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून अनेकदा बलात्कार करण्यात आला. एवढंच नाही तर महिला पोलीस गरोदर राहिल्यानंतर त्यांच्यावर जबरदस्ती करून त्यांना गर्भपात करण्यास भागही पाडण्यात आलं. मोटार परिवहन विभागात काम करणाऱ्या आठ महिला पोलीस शिपायांवर तीन वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून मागील अनेक दिवसांपासून वारंवार बलात्कार करण्यात येत होता. या महिला पोलीस कर्मचारी गरोदर राहिल्यानंतर त्यांना बळजबरी गर्भपात करण्यासही भाग पाडण्यात आल्याचा आरोप महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी केला आहे. कहर म्हणजे शारीरिक संबंध ठेवतानाचे व्हिडिओही या अधिकाऱ्यांनी बनवल्याचा आरोप महिला पोलीस अधिकाऱ्यांनी केला आहे. त्यानंतर व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार त्यांच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आल्याचा आरोप आहे. महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची तक्रार करणारं पत्र पोलीस अधिकाऱ्यांना पाठवलं आहे. आपल्या तक्रार अर्जात महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्यासोबत घडलेली आपबीती सांगितली आहे. तसेच पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस आयुक्तांकडे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणीही केली आहे. आठ महिला पोलिसांनी पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. आपल्यावर बलात्कार झाल्याचं या महिला पोलिसांनी म्हटलं आहे. या गंभीर घटनेबाबत महिला पोलिसांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पत्र लिहिलं आहे. या घटनेची वरिष्ठ तपास यंत्रणांकडून चौकशी करण्याची मागणी या महिला पोलिसांनी केली आहे. या पत्राची गंभीर दखल घेण्यात आली आहे आणि चौकशीही सुरू करण्यात आली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.